नमस्कार. मराठीसह हिंदी मनोरंजन विश्वात अभिनयाचा ठसा उमटवणाऱ्या ज्येष्ठ मराठी अभिनेत्री usha nadkarni अलीकडेच सेलिब्रिटी masterchef या कार्यक्रमात झळकल्या होत्या. बिग बॉस मराठीसारखा रियालिटी शो देखील त्यांनी गाजवला आहे. मात्र नुकतंच एका मुलाखतीत त्यांनी एक धक्कादायक खुलासा केला आहे, जे ऐकून त्यांच्या चाहत्यांच्या पायाखालची जमीनच सरकली आहे. चला तर मग जाणून घेऊयात काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, बिग बॉसमध्ये त्या सत्याहत्तर दिवस होत्या. मात्र मी वेडी झाले होते, तिथे डोक्याला मुंग्या यायच्या. बाकी लोकांचं माहीत नाही, पण माझ्या डोक्याला मुंग्या यायच्या. तेव्हा त्यांच्या मनात असंख्य सवाल घेऊन त्या घरी पोहोचल्या होत्या. अनेक गोष्टी त्या विसरल्या होत्या. एकोणऐंशी वर्षीय उषा यांनी पुढे म्हटले की सगळे वेड्यासारखे असतात. माझा अनुभव खूपच वाईट होता. परत बोलावलं तर जाणार नाही, तिथेच नमस्कार करून परत येईन. usha nadkarni या बिग बॉस मराठी एकच्या घरात सत्याहत्तर दिवस होत्या आणि हा शो महेश मांजरेकर यांनी होस्ट केलं होतं. बिग बॉस मराठीचे हे पर्व अभिनेत्री मेघा धाडे हिने जिंकले होते. मात्र याच घरात अभिनेत्री usha nadkarni या आपल्या स्मरणशक्ती गमावल्या होत्या. तर तुम्हाला अभिनेत्री usha nadkarni या आवडतात का? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.